चांदूर रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आणि आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. अध्यक्षपदाकरिता दाखल झालेल्या सोळा अर्जांपैकी केवळ सहा उमेदवार वैध ठरले आहेत. कोण कोणी अंतिम शर्यतीत टिकलेत, कोण बाहेर आणि सदस्यपदाच्या उमेदवारीत नेमकी किती छाटणी झाली आहे, या सर्वांची अधिकृत यादी प्रशासनाने आज जाहीर केली आहे. शहराच्या राजकारणात नवे समीकरण तयार करणारा हा निर्णय, कोणत्या पक्षाचा वर्चस्व वाढणार, कोणाचा मार्ग खडतर होणार, आपण बघणार.
चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अध्यक्षपदाकरिता एकूण सोळा अर्ज ऑनलाईन दाखल झाले होते. तपासणीअंती प्रशासनाने सहा अर्ज वैध ठरत अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. वैध ठरलेल्या अध्यक्षपदाचे उमेदवारांमध्ये Gawali Namrata Nitin, Aam Aadmi Party, Suryavanshi Poonam Nilesh, Indian National Congress, Wagh Pooja Harshal, अपक्ष, मेटे स्वाती शैलेंद्र, भारतीय जनता पार्टी, विश्वकर्मा प्रियंका निलेश, वंचित बहुजन आघाडी, यादव भावना प्रफुल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. या सहा उमेदवारांमध्ये निवडणुकीची जोरदार टक्कर पाहायला मिळणार आहे. काँग्रेस आणि भाजप यांच्यातील परंपरागत स्पर्धेला आता आप, वंचित, शिवसेना आणि अपक्ष उमेदवारांनीही नव्याने रंग भरला आहे. या दरम्यान सदस्यपदाकरिता एकूण दोनशे दोन अर्ज ऑनलाईन दाखल झाले होते. मात्र प्रत्यक्षात फक्त एकशे सहा अर्ज प्राप्त झालेत. छाननीअंती नव्याण्णव अर्ज वैध ठरेल. या प्रक्रियेनंतर निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रत्येक प्रभागात वेगवेगळ्या पक्षांकडनं उमेदवार अंतिम यादीत आहे. यामुळे शहरातील राजकारण अधिक तापण्याची शक्यता प्रशासनाच्या घोषणेनंतर निर्माण झाली आहे.